जन्म बाईचा बाईचा हा खूप घाईचा. आता माझा आवाज काही इतका चांगला अजिबात नाही आहे किंवा मी सिंगरसुद्धा नाही आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर आज मी तुमच्याशी करणार आहे माझं इव्हनिंगचं रुटीन शेअर करणार आहे. तर आधी झोपून उठल्यानंतर माझं काम असतं जी काही दुपारची छोटी मोठी भांडी राहिलेली असतात ती घासून घेणे. आणि माझ्या पाठीमागे लक्कीचा दंगा बघा, लक्कीचा दंगा असंच असतो. आता एडिटिंगला बसले आहे तरीही मांडीवरती स्वीटो आणि लक्की दोघांचाही दंगा सुरू आहे. काय करायचं यांचं मला काहीही कळत नाही. आणि ही काही जी काही थोडीफार भांडी होती ती मी घासून घेते. आपल्याला कितीही त्रास झाला, काहीही झालं, दुखणं आलं, परत पिरियड्स आले, आजारी पडला, हातपाय मोडले तरीही आपल्याला उठून सगळं करावंच लागतं. काहीही होऊ दे, सगळं अगदी सगळ्यांचं जिथल्या तिथे करावं लागतं. कोणालाही कारणं देऊन चालत नाहीत, कारण शेवटी मी तर म्हणेन एक जे बाईला जमतं ते कोणालाही जमू शकत नाही, कारण सगळे ॲडजस्टमेंट फक्त आपणच करतो आणि ते आपल्यालाच जमतं व्यवस्थित. आता इथे मी पाण्याची बादली घेते, कारण जे बेसिनमध्ये जो कॉक असतो ना तो अजून बसवलेला नाही आहे, त्याचं फक्त कनेक्शन काढून ठेवलं आहे. आणि पाठीमागे लक्की बघा, लक्की बघा कशी दंगा करते, उड्या मारते, स्वीटीला फक्त मारत असते. आणि इथे भांडी माझी धुवून झाली आहेत. आणि इथे मी गरम पाणी करून घेते. आणि पुढे मी व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे की गरम पाणी
आपल्या पाण्याला उकळी आली आहे. आता काय करायचं आहे, आता तुम्ही म्हणाल हे गरम पाणी तू काय करतेस, तर सांगते मी तुम्हाला. इथे मी जारमध्ये ओतून घेते, कारण जारमध्ये जो काही साबणाचा किंवा लिक्विडचा वास राहिला असेल तर तो निघून जाईल, तेलकटपणा वगैरे. आता याला झाकण लावणार आहे आणि थोडंसं असं या पद्धतीने, म्हणजे काय होईल, जो काही वास असेल तो निघून जाईल. त्यामुळे मी असं हे नेहमी करते, जेव्हा जेव्हा मी जार क्लीन करेन त्या त्या वेळेला. अजिबात तेलकट चिकट असा वास राहत नाही, व्यवस्थित असा क्लीन होतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की वापरा. हे बघा.
तर बाहेर छान मस्त अशी थंडी पडली होती, म्हणून म्हटलं आज थोडी छान अशी दूधवाली कॉफी करून घेऊया. तर फ्रीजमधून दूध काढल्याबरोबर मी आधी थोडंसं त्याला शेक करून घेते, कारण काय होतं जी काही मलाई लागलेली असते ती पिशवीला लागलेली असते. आणि मी कॉफीचा हा ब्रँड यूज करते, एक्स्ट्रा कॉन्टिनेंटल साऊथ ब्लेंड काहीतरी आहे आणि छान आहे कॉफी, स्ट्रॉंग आहे. ओके, जशी आपल्याला हवे तशी आपण करून घेऊ शकतो. आधी मी ब्रू यूज करायचे, पण आता हा ब्रँड माझ्या खूपच आवडीचा झालेला आहे.
आणि कॉफीमध्ये मी थोडंसं घालणार आहे जायफळ. जायफळ घालून एकदा नक्की कॉफी ट्राय करा, खूपच छान त्याची टेस्ट इन्हान्ससुद्धा होते आणि चवीला मस्त लागते. पाच सेकंदात असा कंटाळा निघून जातो. आणि इथे तुम्ही बघू शकताय आपली गरमागरम कॉफी तयार आहे. अगदी छोटा कप मी घेतलेला आहे. छान अशी फेसाळलेली कॉफी आपली तयार आहे. आता लाईट गेली होती म्हणून मी बाहेरच्या रूममध्ये येऊन बसलेले. अगदी फ्रेश असं उजेड आहे, लाईट वगैरे न लावता, कारण खिडकीवरतीच आहे त्यामुळे उजेड भरपूर येतो. कॉफी छान झाली आहे. आणि कॉफी घेत घेत मी असा विचार करत होते की कधी व्हायरल व्हायचं आम्ही, कधी यूट्यूबवाले आमच्याकडे लक्ष देणार, कधी पैसे येणार, कधी सगळं व्हायचं. तर असं सगळं चाललं होतं. कॉफी संपत आलेली आहे आणि मला असं मिचिक मिचिक करून कॉफी प्यायला आवडते, लहानपणापासूनची सवय आहे. आणि मी असं कोणतं तरी गाणं म्हणत होते, मला आता आठवत नाही. <laughs> आणि वा वा काही छान ॲक्टिंग करते ना मी, ॲक्टरच व्हायला हवे होते. हां. आणि ते ब्रू कॉफीच्या ॲडमध्ये दाखवतात ना, असा एक थेंब हळूच पडतो, पण तो काही थेंब पडला नाही. ठीक आहे, तुम्हाला काय निवांत ब्लॉग बघायला, आम्हाला काम आहेत, चला कामं करूयात.
तर माझी कॉफी घेऊन झालेली आहे आणि आज आपण बघूया रात्रीच्या जेवणामध्ये काय काय करणार आहे मी. स्पेशल असं काहीच नाही करणार आहे, फक्त राईस, चपाती आणि एकच अशी रस्साभाजी करणार आहे. तर ती कशाची करणार आहे मी तुम्हाला दाखवते, पटकन पाच मिनिटात साहित्य दाखवते. ठीक आहे, तर तुम्ही ते साहित्य बघू शकताय. बटाटा आहे, हिरवा वाटाणा, एक कांदा चिरून घेतला आहे, शिमला मिर्च आणि दोन वांगी. आणि इथे मसाल्यासाठी मी घेतलेली आहे हिरवीगार अशी कोथिंबीर, मगजबी एक चमचा, हे डेसिकेटेड कोकोनट आहे म्हणजेच आपला जो सुका नारळ आहे त्याचा एक चमचा, तीळ आहेत, आलं लसूण हे सगळं घेतलेलं आहे. आता याची बारीक अशी पेस्ट करायची आहे आपल्याला.
इथे तुम्ही बघू शकता अगदी बारीक अशी पेस्ट याची बनवून तयार आहे. आता काय करायचं आहे, ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या तुपामध्ये अगदी एक पाच ते दहा सेकंद म्हणा, मिनिट म्हणा, जितका वेळ तुम्हाला वाटेल तितका वेळ फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता इथे मी कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घालणार आहे, आणखी एक चमचा तूप घालणार आहे आणि यामध्ये ज्या आपल्या भाज्या आहेत त्या सगळ्या काही आपण फ्राय करून घेऊयात.
तर याचमध्ये मी अगदी थोडंसं हे मीठ घालणार आहे आणि हे आहे सेंधा मीठ. ठीक आहे, नॉर्मल मीठ आम्ही यूज करायचं बंद केलेलं आहे. आता याला मिक्स करून घेऊया. इथे मी भाज्या तुपामध्ये परतून घेतलेल्या आहेत. आता या आपण काढून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला हे लाल तिखट आणि जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे तोही घालायचा आहे. आता याचमध्ये मी तुम्हाला सांगते काय काय घालायचं. एक चमचा गरम मसाला आहे, एक चमचा काळा मसाला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि अगदी थोडंसं चिमूटभर हळद घेतली आहे, तीही घालायची आहे. हे सगळे मसाले स्किप केला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. याला मिक्स करून घेऊया आणि छान मस्त तेल सुटेपर्यंत याला असंच परतून घ्यायचं आहे. आता यावरती मी झाकण लावणार आहे. एक पाच मिनिटांनी ओपन करून बघूयात. पाच मिनिट झालेले आहेत, ओपन करूया. छान असं तेल सुटलं आहे. आता थोडंसं यामध्ये मी जे मिक्सरचं भांडं होतं ना तेच खळबळून घेतलं आहे. आमच्याकडे खळबळूनच म्हणतात. थोडंसं त्यामध्ये पाणी घालायचं, उरलेला जो काही मसाला आहे तो असा खळबळून घ्यायचा आणि पाणी त्यामध्ये घालायचं, काही वाया घालवायचं नाही. आधीच किती महाग झाले बरं. चला मिक्स करूया. असं फार काही सोफिस्टिकेटेड दाखवण्याचा प्रयत्न करायचा नाही, जे आहे ते आहे, होय की नाही. चला आणखीन झाकण झाकून एक दोन मिनिट वाफ काढूया आणि फ्राय करून घेतलेल्या भाज्या यामध्ये घालूया. ठीक आहे, आपले दोन मिनिट झालेत, हे ओपन करूयात आणि छान मस्त अशी तर्री आलेली आहे. ज्या भाज्या आहेत त्या घालून घ्यायचेत यामध्ये. आणि वांगं जे आहे ना ते शेवटी घालायचं, वांगं पटकन शिजलं जातं. आता मी यामध्ये गरजेनुसार थोडंसं पाणी घालणार आहे, कारण आपल्याला करायची आहे रस्सा भाजी. खोबरं थोडं मोठं राहिलं असं मला वाटतं, पण ठीक आहे, तुम्ही फाईन पेस्ट करून घ्या. आता हे थोडंसं शिजू दे सगळं, मग आपण बघू. आता ते दुसऱ्या गॅसवरती मी राईस पण ठेवलेला आहे, हे बघा. ॲक्च्युली आधी माझ्याकडे मातीची दोन भांडी होती,
पण ती जास्त यूज करून करून फुटलीत आणि अशा पद्धतीने फुटलीत की न सांगण्यासारखं. काय झालं होतं, मोडाची आमटी केली होती आणि ते मातीचं जे भांडं आहे ते गॅसवरती डायरेक्ट मधूनच असं फुटलं आणि मग मोडाची आमटी तर खाली सांडलीच आणि तो नशीब स्फोट झाला नाही, नाहीतर आज मी तुम्हाला दिसलेच नसते, माझा फोटो दिसला असता भिंतीला, असं झालं असतं. तर आता जेव्हा काही शॉपिंगला जाईल तेव्हा मातीची भांडी घेऊन येईल. आणि मी त्यावरती एक ब्लॉग पण केला होता, मातीची भांडी कशी यूज करायची, आणल्यानंतर कसं यूज करायचं, काय करायचं वगैरे. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही नक्की चेकआउट करा. आता हे सगळं होईपर्यंत जितकी भांडी आहेत तितकी आपण घासून घेऊयात, म्हणजे नंतर कसं होईल, ताप होणार नाही, आपल्यालाच घासायचे. चला आहे ती भांडी खळबळून ठेवूया, खळबळून.
तर आपण ही भाजी ओपन करून बघूयात. वा, मस्त छान अशी शिजलेली आहे. यामधला बटाटासुद्धा शिजलेला आहे. मी पाहिलं तेव्हा कॅमेरा बंद होता. आता ही जी आहेत वांगी ती यामध्ये टाकून घेऊया आणि पाच मिनिट मंद आचेवरती असं त्याला शिजवून घेऊया, म्हणजे वांगीसुद्धा शिजली पाहिजेत. ठीक आहे.
तर झालं असं की मी म्हटलं भाजी आणि भात शिजतोय तर त्याचा आवाज का येत नाही, आवाज का येत नाही, तर संपला होता गॅस. मग गॅसची टाकी अशी ओढून आणली बाहुबलीसारखी आणि भरलेली ऑलरेडी आम्ही स्टॉकला ठेवतोच, ती ठेवली या रोलवरती. गाडा, गॅस टाकीचा गाडा आहे तो आमचा. मग मग तो गाडा असा ओढत नेला गॅस टाकी त्यावरती ठेवून. लक्की तुम्ही बघितला ना, लक्कीची गड लगभग लगभग गडबड गडबड असते मध्ये मध्ये. काही लेडीज आहेत ना त्यांना गॅस लावता येत नाही, तर अजिबात घाबरायचं नाही. माझ्यासारखं बिनधास्त बेधडक होऊन स्फोट झाला तर होऊ दे, गॅस असा लावून घ्यायचा. आणि मग हे सुरू केलं आणि त्यानंतर मग गॅस सुरू केला. ठीक आहे, चलो. आणि इथे तुम्ही बघू शकताय गॅस टाकी कधी जोडली, आज काय आणलं, हे कधी संपलं, ते कधी संपणार आहे, बाजार कधी आणला, हे सगळं कॅलेंडरवरती असं मांडून ठेवावं लागतं. तुम्ही पण असं करता का?
तर आपण आपली भाजी बघूयात, रस्सा भाजी. ठीक आहे, मस्त तर्रीवाली. आता काही काही जण म्हणतील इतकं तेल घातलं, इतका कट आला वगैरे, पण कटाशिवाय मला तरी काही जेवण जात नाही. आणि तुम्ही ही भाजी बघू शकताय, रस्सा भाजी आपली तयार आहे बनून, छान अशी तर्रीदार, सगळं काही जाम जे काही घातलं होतं ते व्यवस्थित शिजलेलं आहे. मध्येच गॅस संपला, तुम्ही बघितला. आता मी पटपट चपाती करून घेते.
तर इथे मी चपाती करून घेते आणि तवा तापत ठेवला आहे. आपला तवा गरम झाला आहे, चपाती टाकूयात छान मस्त अशी. आणि मी घडीची वगैरे काहीही करत नाही, जो आपला फुलका असतो ना छोटा, तोच मी मोठा लाटते. पण आता तुम्ही चपाती बघू शकताय कशी टम्म अशी फुगते. आता याला फ्लिप करूया. एक बाजू भाजली आहे, तुम्ही बघू शकताय. आता दुसरी बाजू आपण भाजून घेऊयात. हे थोडंसं असं थोडं थोडं प्रेस करायचं. ठीक आहे, ही चपाती अर्धीच फुगली, रुसली आहे वाटतं माझ्यावरती. दुसरी फुगवून दाखवते की. पलटूया. ठीक आहे, आता पुन्हा हे बघा फुगत आली थोडीशी, याला फ्लिप करूया.
तर आपली चपाती तुम्ही बघू शकताय, छान अशी टम्माशी फुगलेली आहे आणि अगदी तीनच चपाती मी करणार आहे. निलेश बाहेरून जेवून येणार आहेत आणि मी अर्धी खाल्ली तर खाल्ली, नाहीतर स्वीटूसाठी आणि लक्कीसाठी चपाती करून घेणार आहे मी.
ठीक आहे, इथे माझ्या चपाती करून झालेल्या आहेत. इथे राईस पण तयार आहे आणि ही आपली रस्सा भाजी आता छान मस्तपैकी मी जेवून घेते. इथे आली स्वीटो राणी, ए स्वीटो राणी अगा. ठीक आहे, त्यांना खायला घालेन आणि मीही जेवून घेईन. निलेश बाहेरून जेवून येणार आहेत, त्यांना लेट होणार आहे. तर हे जे आहे इव्हनिंगचं रुटीन ते कसं वाटलं नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care. काळजी घ्या स्वतःची. तुम्हाला काही झालं तर माझा एक सबस्क्रायबर्स, एक विवर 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 ठीक आहे काय असेल ते, आणि एक ठेंगा काय हे लाईक कमी होईल ना म्हणून.